आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावं असं राष्ट्रपतींचं आवाहन. देशाचा वास्तविक जीडीपी वृद्धी दर चालू आर्थिक वर्षात 6.4 दशांश टक्के राहील असा आर्थिक पाहणी अहवालाचा अंदाज. तिसऱ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाला पुण्यात प्रारंभ. आणि 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA ला 25 पदकांची कमाई. देशाला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी महात्मा गांधी आणि सरदार पटेल यांच्यासारख्या थोर नेत्यांनी दिलेली एकतेची शपथ आठवून आणि देश संरक्षणात प्राणाची आहुती देणाऱ्या शहीदांकडून प्रेरणा घेऊन सर्व नागरिकांनी योगदान द्यावं असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. त्या आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या सुरुवातीला संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करत होत्या. सरकारनं गेल्या 10 वर्षात विकास आणि प्रगतीची नवी शिखरं गाठली आहेत असं त्या म्हणाल्या. शेतकरी, युवक आणि गरिबांच्या हिताला सरकारनं नेहमीच प्राधान्य दिलं असून मध्यमवर्गीयांची स्वप्न साकार करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे असं त्यांनी सांगितलं. तंत्रज्ञानाचा अंगीकार करण्यात भारत जगाचा मार्गदर्शक बनला आहे. देशाच्या UPI तंत्रज्ञानाच्या यशाचं जगभरात कौतुक होत आहे असं त्या म्हणाल्या. देशाची अंतराळ विज्ञानातली प्रगती उल्लेखनीय असून लवकरच भारतीय अंतराळवीर गगनयानातून अंतराळात जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सरकारनं इंडिया AI हा कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्राला चालना देणारा नवा कार्यक्रम सुरू केला असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत जैव उत्पादन क्षेत्रात भविष्यातल्या औद्योगिक क्रांतीचा सूत्रधार असेल असंही त्या म्हणाल्या. सरकारनं डिजिटल तंत्रज्ञानाला समानता आणि सामाजिक न्यायाचं नवं माध्यम बनवलं आहे असं त्या म्हणाल्या. यातूनच छोट्या गावांपर्यंत बँकिंग आणि UPI सारख्या जागतिक दर्जाच्या सेवा उपलब्ध झाल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. ई प्रशासन हे देखील सरकारचं प्राधान्य क्षेत्र असल्याचं त्यांनी सांगितलं. महिलांच्या नेतृत्वाखालच्या विकासाला प्रोत्साहन दिलं जात असून महिला आज विविध क्षेत्रात गगनभरारी घेत आहेत असं राष्ट्रपती म्हणाल्या. आज महिला वैमानिक लढाऊ विमानं चालवत असल्याचा गौरवपूर्ण उल्लेख राष्ट्रपतींनी केला. महिलांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जात असून 3 लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे असं त्यांनी सांगितलं. देशात पायाभूत सुविधा विकास जलद गतीनं सुरू असून त्यासाठी रस्ते बांधणी, रेल्वे मार्ग निर्मिती, मेट्रो अशा विविध कामं सुरू असल्याचं त्या म्हणाल्या. देशात गेल्या 6 महिन्यात 17 नव्या वंदे भारत रेल्वे सुरू झाल्या तर काश्मीरमध्ये जगातला सर्वात उंच रेल्वे पूल बांधल्याचं त्यांनी सांगितलं. देशातल्या विमानतळांची संख्या गेल्या 10 वर्षात दुप्पट झाल्याचंही त्यांनी सांगितलं. आरोग्य, पायाभूत सुविधा आणि वैद्यकीय उपकरणांच्या निर्मितीला चालना देण्यासाठी विविध कार्यक्रम राबवत असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं.
आयुष्मान भारत योजना के अंतर्गत 70 वर्ष और उससे अधिक उम्र के 6 करोड़ वरिष्ठ नागरिकों को स्वास्थ्य बीमा देने का फैसला हुआ। इन्हें हर वर्ष 5 लाख रुपए का हेल्थ कवर मिलेगा। छोटे उद्यमियों के लिए मुद्रा ऋण की सीमा 10 लाख रुपए से बढ़कर 20 लाख रुपया कर दी गई।
आधुनिक आणि आत्मनिर्भर कृषी व्यवस्थेला सरकारनं प्राधान्य दिलं आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य भाव आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी सरकार निरंतर प्रयत्न करत आहे. सरकारी योजनांचा सर्वाधिक लाभ वंचित, गरीब आणि आदिवासी समुदायाला होत असल्याचंही त्या म्हणाल्या. महिलांच्या योगदानाशिवाय देश समृद्ध होऊ शकत नाही, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत राष्ट्रीय महिला आयोगाच्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. देशात प्रथमच लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिलांना एक तृतीयांश आरक्षण देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. देशातल्या महिला अनेक आव्हानांना सामोऱ्या जात असून त्या युद्ध करण्यासाठी सुरक्षा दलात देखील सहभागी होत आहेत, असं त्यांनी सांगितलं. कामाच्या ठिकाणी आणि इतर जागी महिलांबाबत होत असलेला भेदभाव कमी करण्यासाठी महिला आयोगानं काम करावं, असं ते म्हणाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं आज सकाळी अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा प्रारंभ झाला. त्यानंतर दोन्ही सदनांचं कामकाज सुरू झालं. लोकसभेत सभापती ओम बिर्ला यांनी देशाच्या विकासात माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांनी दिलेल्या योगदानावर प्रकाश टाकला. तसंच मनमोहन सिंग, ओमप्रकाश चौटाला आणि 3 माजी खासदारांना आदरांजली वाहिली. त्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024-25चा आर्थिक सर्वेक्षण अहवाल सदनात सादर केला. त्यानंतर सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही दिवंगत संसद सदस्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर आर्थिक सर्वेक्षण अहवाल राज्यसभेत सादर करण्यात आला आणि सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. देशाचा वास्तविक जीडीपी वृद्धीदर चालू आर्थिक वर्षात 6.4 टक्के राहील असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात व्यक्त केला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज 2024-25 या वर्षातल्या आर्थिक पाहणीचा अहवाल संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर केला. कृषी आणि सेवा क्षेत्राच्या पाठबळावर देशाची अर्थव्यवस्था सातत्यपूर्ण प्रगती करत असून खरीपात चांगला पाऊस झाल्यानं ग्रामीण भागातल्या मागणीत वाढ होत आहे. कारखाना क्षेत्राला मात्र देशाबाहेरून मागणी घसरल्याचा फटका बसला आहे. वैयक्तिक उपभोगाचं प्रमाण स्थिर राहिलं. आर्थिक शिस्त आणि सेवा पुरवठ्यात वाढ या मजबूत बाबींमुळे स्थूल रूपाने आर्थिक स्थैर्य मिळालं असं अहवालात नमूद केलं आहे. 2011-12मध्ये स्थिर केलेल्या निकषांवर आधारित चलन फुगवट्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत 6.7% तर पूर्ण वर्षभरात 5.4% वाढ झाली. चालू आर्थिक वर्षाच्या पूर्वार्धात जीडीपी वाढीचा दर 6% राहिला असं अहवालात म्हटलं आहे. अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर देशातल्या शेअर बाजारात आजही मोठी तेजी होत आहे. सध्या सेन्सेक्स सुमारे 600 अंकांनी वधारून 77,350 अंकांच्या वर व्यवहार करतो आहे. निफ्टीमध्येही 200हून अधिक अंकांची वाढ झाली असून हा निर्देशांक सुमारे 23,400 अंकांच्या वर आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मराठी भाषेला राजमान्यता देण्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. याच मराठी भाषेची परंपरा टिकवण्यासाठी आपण या संमेलनाच्या माध्यमातून साद घालत आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. पुणे इथे फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. सध्या एआयचं युग आहे. या तंत्रज्ञानाचा उपयोग पुढच्या पिढीसाठी मराठी साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी होऊ शकतो, तेव्हा या प्रकारचं मॉडेल विकसित करावं अशी विनंती फडणवीस यांनी राज्याच्या मराठी भाषा विभागाला केली. या सोहळ्यात प्रसिद्ध मराठी साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक तसंच 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभणे यांचा सत्कार करण्यात आला. कौशल्य विकास आणि उद्योजकता विकास मंत्रालयाच्या सिद्ध या संकेतस्थळाचं उद्घाटन आणि लोकार्पणही यावेळी करण्यात आलं. पुस्तकं आणि पुस्तकांचे निर्माते यांचा महाकुंभमेळा या संमेलनात भरला असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. तिसरं मराठी विश्वसंमेलन पुण्यात झाल्यानंतर आता ते परदेशातही व्हावं अशी आशा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी व्यक्त केली. कवी केशवसुतांचं जन्मस्थान असलेल्या मालगुंड या गावाला पुढच्या वर्षी पुस्तकांच्या गावाचा दर्जा देण्याची घोषणा मंत्री उदय सामंत यांनी यावेळी केली. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनात विविध परिसंवाद, कवी संमेलन, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रम, स्वरसंध्या असे कार्यक्रम होणार आहेत. प्रयागराज इथल्या कुंभमेळ्यात नुकत्याच झालेल्या चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी नेमण्यात आलेल्या न्यायालयीन आयोग आज संगम घाटाला भेट देत आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती हर्षकुमार यांच्या नेतृत्वाखाली हा त्रिसदस्यीय आयोग राज्य सरकारने स्थापन केला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्य सचिव मनोज कुमार सिंग आणि महासंचालक प्रशांत कुमार यांनी काल संगमस्थळाला भेट दिली. पुढील अमृतस्नानाच्या दिवशी प्रशासनानं सुरक्षा यंत्रणांचं नियोजन चोख करावं, गर्दीच्या ठिकाणी जास्तीत जास्त अधिकारी तैनात करावेत, सुरक्षा व्यवस्थांमध्ये काहीही त्रुटी राहणार नाही याची खातरजमा करावी अशा सूचना त्यांनी केल्या. दरम्यान कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता मार्गिकेत बदल करण्यात आला आहे. मात्र वाहनांवर बंदी घालण्यात आल्याच्या वृत्ताचं जिल्हाधिकारी रवींद्र कुमार यांनी खंडन केलं आहे. प्रयागराजमध्ये वाहनांच्या प्रवेशावर 4 फेब्रुवारीपर्यंत बंदी असेल असा संदेश समाजमाध्यमावर फिरत असल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं आहे. उत्तराखंड इथे सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA नं आतापर्यंत सर्वाधिक 25 पदकांची कमाई केली आहे. यात 5 सुवर्ण, 12 रौप्य आणि 8 कांस्य पदकाचा समावेश आहे. सध्या MAHARASHTRA पदक तालिकेत चौथ्या स्थानावर आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावं असं राष्ट्रपतींचं आवाहन. देशाचा वास्तविक जीडीपी वृद्धीदर चालू आर्थिक वर्षात 6.4 टक्के राहील असा आर्थिक पाहणी अहवालाचा अंदाज. तिसऱ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाला पुण्यात प्रारंभ आणि 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA ला 25 पदकांची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं माय मराठी बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.